आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत एक वाटी पोह्यांपासून पापड. तर बघा, एक वाटी पोह्यांपासून एवढ्या सोपी पद्धतीने पापड कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी ही पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे. तर बघा, मी सर्वात आधी हे पोहे निवडून घेतलेले आहे, साफ केलेले आहेत. तर आपण हे सर्व साफ करून घ्यायचे. हे एकदम कमी साहित्यात फक्त पोह्यांपासूनच पापड बनवायचे आहेत आपल्याला, दुसरं यामध्ये काहीही लागणार नाही आहे, फक्त पोहे. तर बघा, हे पोहे आता आपल्याला ग्राइंडर करून घ्यायचे आहे. तुम्ही हे कोरडे पण ग्राइंडर करून घेऊ शकता आणि यामध्ये पाणी टाकून पण ग्राइंडर करून घेऊ शकता. तर मी यामध्ये एक एक वाटी पोहे घेतले, तर त्याच मापाने एक वाटी पाणी टाकून घेणार आहोत. तर त्याच मापाने एक वाटी पाणी आपण यामध्ये टाकून घेऊ आणि हे ग्राइंडर करून घेऊ. तर ज्या मापाने आपण पोहे वापरले आहेत त्याच मापाने पाणी पण वापरून घ्यायचं. बघा, मी इथं हे ग्राइंडर करून घेतलेलं आहे. आता हे चमच्याच्या मदतीने असं फिरवून घ्यायचं. तर आता आपण एक कप पाणी टाकलेलं आहे, आणखी यामध्ये आपण एक कप पाणी ॲड करणार आहोत. ते एक कप एक वाटी पाणी आणखी टाकलेलं आहे. आता हे पुन्हा ग्राइंडर करून घेऊ आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊ, जेणेकरून हे पेस्ट एकदम बारीक होईल, ज्यामध्ये हे मिश्रण एकदम चोपडं होईल आणि यामध्ये कण्या वगैरे काही राहणार नाहीत. तर बघू शकता तुम्ही, मी ग्राइंडर करून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवर कढई चढवून यामध्ये आणखी तीन तीन वाटी पाणी ॲड करणार आहोत. म्हणजे एक वाटी पोह्यासाठी आपण पाच वाटी पाणी वापरणार आहोत. तर बघा, मी मिक्सरमध्ये दोन वाटी पाणी वापरलेलं आहे आणि आता कढईमध्ये तीन वाटी पाणी घालणार आहे. हे पाणी आपल्याला थंड थंडच घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्येच आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जर आपण गरम पाणी करून यामध्ये मिश्रण टाकलं तर गुठळ्या व्हायची भीती असते.
तर ते गुठळ्या होऊ नये म्हणून आपण हे थंड पाण्यातच मिक्स करून फिरवून घ्यायचं. नंतर गॅस मिडियम आचेवर मिडियम आचेवर ठेवून हे सर्व असं फिरवून थिक होईपर्यंत असं फिरवून घ्यायचं. असं थोडं थोडं करत असं आधी मिडियमच ठेवायचा, मग थोडा जास्त करायचा गॅस. खूपच पातळ असते त्यामुळे थिक व्हायला थोडा वेळच लागतो. दहा पंधरा मिनटं हे आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. आधी मिडियम आचेवर ठेवायचा गॅस, नंतर मोठा करायचा आणि नंतर सर्वात कमी करायचा. तर आता आपण हे सर्व असं करत करत सर्व असं फिरवून घेऊ, मिक्स करून घेऊ, जोपर्यंत असं थिक होत नाही तोपर्यंत. तर बघा थोडं थोडं थिक होत आहे. तर हे असं फिरवून घेऊ जेणेकरून खालून असं बुडी लागू नये. तसं तर बुडी लागणारच नाही, पण आपण हे असं फिरवून घेऊ. तर हे मिश्रण असं फिरवत राहायचं आणि यामध्ये आपण पाऊण टेबलस्पून पापडखार टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. पापडखार वापर वापरल्यामुळे पापडखार खारटच असतं, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं. तर यामध्ये हे सर्व यामध्ये फक्त पापडखार आणि मीठच वापरायचं. जर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जिरा जिरा पण टाकू शकता, तिखट पण टाकू शकता, पण मी तर पांढरेच बनवत आहे, तर मी पापडखार आणि मीठच वापरलेलं आहे. तर हे बघा, मी इथं पापडखार टाकलेलं आहे पाऊण टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
तर बघा, हे थिक झालेलं आहे. तर आता आपण हे थंड करून घेऊ, थोडा वेळ थंड करून घेऊ. तर हे थिक झालेलं आहे. कमीत कमी दहा पंधरा मिनटं तरी असं शिजवून घ्यायचं आपल्याला. तुम्ही यामध्ये जास्त पण पाणी ॲड करू शकता, मी कमी केलेलं आहे. अजून जास्त पाणी ॲड करू शकता. जितकं जास्त पाणी ॲड करणार तेवढं जास्त पातळ पापड येतील, पण जास्त पातळ पण नको आहेत. तर मी इथं एक वाटी पोह्यासाठी पाच वाटी पाणी वापरलेलं आहे. तर हे असं मिश्रण होईपर्यंत, थिक मिश्रण होईपर्यंत असं घोटून घ्यायचं. सर्व बाजूनं असं कडाकडांनी व्यवस्थित असं घोटून घ्यायचं. तर बघा, थिक झालेलं आहे. तर आता आपण हे थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं. तर इथं मी एक पन्नी घेतलेली आहे, त्याला आधी तेल लावून घेतलेलं आहे. तर बघा, मी आधी कडचीच्या मदतीने पापड करीत होती तर ते वाकडे तिकडे होत होते. नंतर मी इथं बँगल्स घेतलेले आहेत. तर बँगलच्या मदतीने आपण यामध्ये जर बँगल्समध्ये जर हे मिश्रण टाकलं तर पापडाला गोल असा आकार येतो आणि पापड इकडे तिकडे पसरत नाही. त्यामुळे मी इथं बँगलचा वापर करीत आहे. तर मिश्रण आपल्याला थंडच करून घ्यायचं आहे, जेणेकरून पन्नी गरम केले तर पन्नीला चिटकणार नाही. तर बघा, ते मी कडचीने कडचीच्या मदतीने पापड तयार केला, वाकडा तिकडा झालेला आहे. ते मिश्रण पतलं असल्यामुळे इकडे तिकडे पसरते. त्यामुळे आपल्याला अशा आपल्या घरी असलेल्या बांगड्या, चार पाच बांगड्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये त्यामध्ये त्याला व्यवस्थित टाकलं तर व्यवस्थित आकार येतो. तर असं सर्व सर्व पापड बांगडीच्या मदतीने करून घ्यायचे आहेत. तर बघा, एक कप पोह्यांपासून किती पापड तयार झालेले आहेत. खूप सारे पापड तयार झालेले आहेत एक कप पोह्यांपासून. तर आपण यामध्ये यामध्ये पापड पापड पापडाचं पीठ शिजताना त्यामध्ये पाऊण टेबलस्पून पापड खार घातलेला आहे आणि थोडं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं कमीच घालून घ्यायचं, कारण की पापड खार पण खारट असतोच. तर मी यामध्ये पाऊण चम्मच पापड खार घा घालून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे. तर बघा.
तर बघा, बांगडीच्या मदतीनं सर्व पापड करून घेतलेले आहेत. पापड खूप गोल गोल केलेले आहेत, गोल गोल आलेले आहेत. बांगडीचे असे गोल गोल आलेले आहेत आणि बाकीचे घातलेले आहेत कडचीचे असे वाकडे तिकडे झालेले आहेत. बघा, एक कप वाटीपासून एक वा सॉरी एक वाटीपासून किती खूप सारे पापड बनलेले आहे. तर पापड बघा, एकदम सोप्या पद्धतीने बनवायचे हे पोह्यांचे पापड आणि एकदम कमी साहित्यात काहीही न वापरता फक्त यामध्ये एक थोडा पापडखार आणि मीठच लागणार आहे.